पावसाळा सुरू झाला की मुंबई ठाण्यात धोकादायक इमारती कोसळून दुर्घटना घडणं ही नित्याचीच बाब झाली आहे. सरकारी पातळीवर नुकसान भरपाई देऊन तात्पुरती सारवासारव केली जाते. मात्र ठोस निर्णयाअभावी आजही अनेक कुटुंब धोकादायक इमारतीत जीव मुठीत धरून दिवस घालवत आहेत. एकूण या भीषण वास्तवाविषयी जाणून घेण्यासाठी पत्रकार दिनेश गुणे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
पावसाळा आला की मुंबई आणि ठाण्यामध्ये अशा प्रकारच्या धोकादायक इमारती कोसळण्याच्या दुर्घटना वारंवार घडतात. कालच घाटकोपरलाही 4 मजली इमारत कोसळली. या दुर्घटनेची जबाबदारी कोणावर निश्चित व्हायला हवी असं तुम्हाला वाटतं?
आता आपण बातम्यांमध्ये पण सांगितलं आणि आज विधानसभेच्या आणि विधान परिषदेमध्ये कामकाजाच्या मध्ये ह्या दुर्घटनेवरती व्यापक चर्चा झाली. विरोधी पक्षांनी यामध्ये जे काही मुद्दे उपस्थित केले, सत्ताधारी पक्षांनी, राज पुरोहितनी तर असं सांगितलं की हजारो बेकायदा बांधकामं मुंबईत बांधली जात आहेत, उभी राहत आहेत. तर ह्या सगळ्यामध्ये असं दिसतं की एक यंत्रणा असली पाहिजे, जी यंत्रणा ह्या सगळ्या दुर्घटना टाळण्यासाठी किंवा असं काही होऊ नये, अनधिकृत बांधकामं होऊ नयेत, हे सगळं ह्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी एक यंत्रणा असली पाहिजे. मला आठवतंय की जवळपास 30-35 वर्ष असतील झालेली, कदाचित त्याला कमी असतील जास्त असतील, दिनेश अफजलपूरकरांची एक समिती राज्य सरकारने नेमली होती मोडकळीस आलेल्या इमारतींची दुरुस्ती आणि त्याच्यावरच्या उपाययोजना शोधण्यासाठी. बहुधा त्याचा अहवाल त्यावेळी सादर झाला आणि तेव्हापासून आपण हे गृहनिर्माण धोरण, मोडकळीला आलेल्या इमारतींची दुरुस्ती वगैरे असे शब्द वर्षानुवर्ष ऐकत येतो.
खरं.
पावसाळा आला, एखादी इमारत कोसळली, दुर्घटना घडली की पुन्हा ते शब्द आपल्याला ऐकायला येतात. हे असं कितीतरी वर्ष चाललेलं आहे. त्यामुळे तुम्ही म्हणता तसं याची जबाबदारी जी आहे ती एक सरकार, यंत्रणा म्हणजे प्रशासकीय यंत्रणा, लोकप्रतिनिधी आणि साहजिकच अशा दुर्घटनांच्या सावटाखाली असलेली लोक ह्या सगळ्यांची मिळून असली पाहिजे. प्रत्येकाने आपली आपली जबाबदारी ओळखली पाहिजे आणि असं जर झालं तरच ही व्यवस्था नीट मार्गी लागू शकेल. दरवर्षी केवळ दुर्घटनेनंतर ह्या सगळ्या म्हणजे दुर्दैवी मृतांना मदत देणं, त्याच्यानंतर उपचार करणं, मोफत उपचार करणं, ह्या कायमस्वरूपी उपाययोजना नाही आहेत. ह्या उपाययोजना ही संकटं टाळणं आणि ही संकटं टाळणं हे आपल्या हातात आहे, कारण ह्या काही नैसर्गिक आपत्ती नाही आहेत, ह्या मानवनिर्मित आपत्ती आहेत.
बरोबर.
एखादी इमारत दुर्घटना घडली तर त्याच्यानंतर आपण त्याची कारणं शोधतो, आणखीन कारणं निश्चित करून जबाबदाऱ्यासुद्धा कदाचित निश्चित करतो. पण मला एक गंमत वाटते, याच्यात तुम्ही प्लीज राजकारणाचा विषय लक्षात घेऊ नका, पण अशा यंत्रणा महापालिकेकडे आहेत की एखाद्याच्या घरात डासाची छोटीशी अळी जरी सापडली तरी ती शोधून काढली जाते. मग इथे तर मोठ्या इमारतीमध्ये असे प्रचंड बदल घडवले जातात, त्याच्यामुळे ती धोकादायक होत असेल, तर हे लक्षात न येण्यासारखी इतकी कमकुवत यंत्रणा नाही आहे. तर हे एका बाजूला अशी यंत्रणा आहे आणि एका बाजूला दुर्लक्ष करणारी यंत्रणा आहे आणि त्याच्यामुळे लोकांचा, जनतेचा, रहिवाशांचा लोकप्रतिनिधींवरती किंवा प्रशासनावरती भरोसा राहिलेला नाही आहे. आजकाल जे म्हटलं जातं की भरोसा राहिलेला नाही आहे, ते ह्याच्यामुळे कदाचित असं होत असेल. तर पहिल्यांदा लोकांना आपल्या सगळ्या ह्या व्यवस्थेविषयी विश्वास वाटेल असं खरोखरच काहीतरी अंमलात आलं पाहिजे आणि ही पहिली पायरी असायला पाहिजे असं मला वाटतं.
मुंबई आणि ठाण्यात अशा प्रकारच्या अनेक धोकादायक इमारती आहेत, हे प्रशासनालाही माहिती असतं आणि नागरिकांनाही माहिती असतं. पण अशा प्रकारच्या घटना घडल्या की मग नक्राश्रू ढाळले जातात, त्याबद्दल काय सांगाल?
हा मुंबई आणि ठाण्यापुरता खरं म्हणजे प्रश्न नाही आहे. सगळीकडे एखाद्या इमारतीमध्ये राहणारे रहिवासी ही माणसं आहेत आणि इमारती सगळीकडे आहेत. मला म्हणजे हा एक इमारतींची आणि सुरक्षिततेशी निगडीत असलेला प्रश्न असला तरी ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मानवी जीव ही एक जी महत्त्वाचा घटक आहे तो लक्षात घेतला पाहिजे. एक उदाहरण असं वाटतं मला द्यावंसं की माळीण नावाचं एक गाव, ते गावच्या गाव अख्खं त्या लँडस्लाईडमध्ये ढिगाऱ्याखाली गेलं, त्याचं पुनर्वसन झालं, त्याच्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये काहीतरी त्रुटी राहिल्याचं लक्षात आलं, पुन्हा तिथे जमिनी खचल्या, पण ते एक गाव नव्हतं. तर अशी अनेक गावं राज्यामध्ये डोंगराच्या कुशीत वसलेली आहेत की जिथं सुरक्षिततेची पाहणी करणं आणि उपाययोजना करणं आवश्यक आहे. जसं ह्या इमारतींच्या बाबतीत सुद्धा आहे की मुंबई ठाण्यामधल्या असुरक्षित इमारती जशा आहेत तशा अनेक गावांमध्ये सुद्धा असुरक्षित इमारती आहेत. तर रहिवाशांची तर जबाबदारी असतेच, म्हणजे आपण सगळा दोष प्रशासनाला आणि शासनाला देऊन चालणार नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्या असुरक्षिततेच्या कारणांचा मागोवा घेणं, त्याचा पाठपुरावा करणं, आणखीन ज्या ज्या यंत्रणा ह्याच्यासाठी जबाबदार आहेत त्यांच्याशी संपर्क साधून आपलं जीवन सुरक्षित करून घेणं ही पहिली जबाबदारी त्या लोकांची असते. मुंबई ठाण्यात जशी आहे तशी ग्रामीण भागामध्ये सुद्धा आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी लोकांनी पहिल्यांदा केलं पाहिजे आणि प्रशासन जागरूक राहणं ही गरज आहे असं माझं म्हणणं नाही, कारण ती त्यांची जबाबदारीच आहे, ती त्यांनी पाळलीच पाहिजे. त्यामुळे प्रशासनाने हे काम केलं पाहिजे, लोकांनी त्यांना सहकार्य केलं पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की मोडकळीला आलेल्या इमारतीची दुरुस्ती आवश्यक असते, पाहणी होते, टेकू लावले जातात, आणखीन एखादा बोर्ड चिकटवला जातो की ही इमारत राहण्यासाठी सुरक्षित नाही आहे, धोकादायक आहे. पण एवढं करून प्रशासनाची जबाबदारी संपत नाही आहे. तर ह्याच्यानंतर असं असतं की बऱ्याच वेळा अशा इमारतींमध्ये सुद्धा जीव मुठीत धरून, जीव धोक्यात घालून लोक राहतात असं आपण पाहतो. आणि मग अशी एखादी दुर्घटना घडते, दुर्दैवी लोक असतात त्यांना हे सगळे संकट झेलावी लागतात. पण अशा वेळी लोकांनी सुरक्षित ठिकाणी जावं अशी आपली अपेक्षा असते. तर तो एक केवळ असा फलक चिकटवून ती जबाबदारी संपत नाही आहे. ह्याचं कारण असं आहे की त्या इमारतीमध्ये धोकादायक अवस्थेमध्ये राहणाऱ्या लोकांना त्यांच्या भवितव्याची काळजी असते की ही इमारत उद्या आपण सोडली तर आपलं योग्य ठिकाणी पुनर्वसन होईल की नाही.
पण मग अशा धोकादायक इमारतीत राहणाऱ्या लोकांनी कशा प्रकारची काळजी घेतली पाहिजे किंवा त्यांनी काय पावलं उचलली पाहिजे?
मला असं वाटतं की प्रशासनाशी समन्वय साधणं ही पहिली गरज आहे. लोकप्रतिनिधींनी त्यांना मदत केली पाहिजे. मला आश्चर्य वाटलं की लोकप्रतिनिधी सभागृहामध्ये असं म्हणतात की आमच्या भागातच अनधिकृत इमारती, शेकडो इमारती अनधिकृत आणि असुरक्षित आहेत. ही गंमत आहे. म्हणजे अशा इमारती जर दिसल्या तर आपल्याकडे तक्रारी करायची काहीतरी व्यवस्था असली पाहिजे. ह्या इमारती, घाटकोपरच्या इमारतीच्या बाबतीत अशी चर्चा झाली की अशी तक्रार अधिकृतपणे नोंदवली गेली नव्हती, तिथं काही जे बदल केले गेले त्याची. आणि एक लोकप्रतिनिधी सभागृहामध्ये सांगतो की आमच्याकडे अशा शेकडो अनधिकृत इमारती आहेत. मग हे सभागृहात जे सांगितलं तर एक अशी व्यवस्था आहे की ह्या अनधिकृत इमारतींची लोकप्रतिनिधी या नात्यानं लोकांना बरोबर घेऊन त्या माणसांनी तक्रार करायला पाहिजे. ती का केली जात नाही ह्याची कारणं सगळ्यांना माहिती असतात. तर असे अनेक मुद्दे आहेत की ज्याच्यामध्ये लोकांचा लोकप्रतिनिधींवरती विश्वास राहायला पाहिजे असं
एक
दिसत नाही.
बरोबर आहे.
आणि
एक शेवटचा प्रश्न विचारावा असं वाटतो की मुंबई ठाण्याप्रमाणेच इतरही भागांमध्ये अशा प्रकारच्या इमारती आहेत आणि या दुर्घटना होत राहतात, तर त्या टाळण्यासाठी आपण काय करू शकतो?
मला वाटतं की ह्याच्यामध्ये बऱ्याच इमारतींच्या दुर्घटना घडल्या की आजच जे सभागृहामध्ये पाहायला मिळालं, एक काहीतरी राजकारण सुरू होतं, ब्लेम गेम आपण ज्याला म्हणतो, की कुणावर तरी दोष ढकलाय, दोषारोप करायचे, दोष आरोप करून कुणावर तरी दोषारोप करायचा. तर हा न करता अशा घटना ह्या मानवी जीवावरच्या आपत्ती आहेत हे लक्षात घेऊन संवेदनशीलपणे त्यांची त्यातून सावरलेल्या लोकांना पुन्हा उभं करणं, आणखीन संकटग्रस्तांना मदत करणं वगैरे हे तर कर्तव्यच आहे, पण या घटना टाळणं आवश्यक आहे. तर आपण जे गेली कित्येक वर्ष ऐकतो आहोत की मुख्यमंत्र्यांनी आज परत सांगितलं की गृहनिर्माण आपल्या इमारत दुरुस्तीच्या ऑनलाईन वगैरे व्यवस्था परवानगीची ऑनलाईन व्यवस्था केली जाईल.
बरोबर.
आणि त्याच्यात एक वाक्य खटकण्यासारखं म्हणा किंवा लक्षपूर्वक ध्यान द्यावं असं होतं की बऱ्याच वेळा इमारत दुरुस्तीच्या परवानग्या विलंबाने मिळतात, टाळाटाळ होते, ही मुख्यमंत्र्यांनी दिलेली कबुली असं मला वाटतं. त्याच्यातलं राजकारण जरी सोडलं तरी असं मला वाटतं की मुख्यमंत्री स्वतः असं सांगतात की इमारत दुरुस्तीच्या परवानग्यांना टाळाटाळ केली जाते, विलंब लागतो, आणि हे लक्षात आल्यामुळे लोक परवानगीच घ्यायला जात नाहीत इमारत दुरुस्तीची. मग अशा इमारती दुरुस्तीविना रखडतात किंवा परस्पर दुरुस्ती केली जाते, म्हणजे त्याच्यावरती कुणाचं लक्ष राहत नाही.
खरंय,
हे स्ट्रक्चरल ऑडिट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक वेळी तयार ह्या होतात. एक गृहनिर्माण धोरण आता तयार केलं जाईल अशी मागणी आज परत सभागृहात झाली.
खरंय,
आपण तर कितीतरी वर्ष ऐकतोय की गृहनिर्माण धोरण असायला पाहिजे, तर ते असं का होत नाहीये आणि किती वर्ष असं आपण नुसतं प्रत्येक दुर्घटनेनंतर होणार आहे? तर ह्या गोष्टी ज्या ज्या गोष्टी प्रत्येक दुर्घटनेनंतर आश्वासन म्हणून सांगितल्या जातात त्या गोष्टी अजून का झाल्या नाही त्याची खरं म्हणजे श्वेतपत्रिका काढायची गरज नाहीये, पण हे लोकांसमोर आलं पाहिजे की सरकार किती गंभीर्यानं ह्या सगळ्या घटनांकडे पाहत आहे आणि ते नसल्यामुळे कदाचित अशा घटना घडतच राहतात आणखीन होत राहतात.
बरोबर आहे, खरंय. या खरंय. धन्यवाद सर, या खूप महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी आज तुम्ही आमच्या स्टुडिओत आला त्याबद्दल आभार.
Thank you.